सेनापती kapasi येथील रानडे विद्यालयातील मुल्ला या शिक्षकास अश्लील वर्तनाबाबत पालकांकडून चोप. शिक्षकाचा निषेध करत बाजारपेठ बंद. सेनापती kapasi तालुका कागल येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रानडे विद्यालय येथील सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला या शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन करत असल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत संबंधित मुलींनी आपल्या पालकांना ही गंभीर गोष्ट सांगितली. संबंधित पालकांनी शाळेच्या परिसरात मुल्ला या शिक्षकास बेदम चोप दिला. याबाबत मुल्ला याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत बाजारपेठ बंद करण्यात आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार निसार मुल्ला सहाय्यक शिक्षक म्हणून 25 वर्ष कार्यरत आहेत. मुल्ला यांच्या विरोधात 2 ते 3 तक्रारी होत्या. मुरगुड येथेही असाच प्रकार घडल्यानेही तेथेही असाच बेदम चोप दिला होता. त्यामुळे बदली होऊन kapasi येथे कार्यरत होते. असाच प्रकार रानडे शाळेतील मुलींशी अश्लील वर्तन तसेच घाणेरडी भाषा अशा अनेक घटना शाळेमध्ये घडत होत्या. त्याचा अतिरेक झाल्याने पालकांनी शाळेत येऊन निसार मुल्ला यांना बेदम मारहाण केली. गेल्या काही महिन्यांपासून मुल्ला यांचे मुलीशी अश्लील वर्तन चालू होते, मात्र तक्रार पुढे येत नव्हती. होणारा त्रास मुलींना असह्य झाला व मुलींनी आपल्या पालकांना होणारा त्रास स्पष्टपणे सांगितला. आज सर्व पालक शाळेसमोर येताच पालकांना राग अनावर झाला व शाळेच्या आवारातच मुल्ला यांना बेदम चोप देण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलीस घटनास्थळी हजर झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुल्ला यांना मुरगुड पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मात्र जात असताना मुल्ला यांच्यावर ताबडतोब कार्यवाही व्हावी यासाठी पालकांनी पोलीस गाडीला घेराव घातला. कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर पालकांनी गाडी सोडली. ग्रामस्थ व पालकांनी मुल्ला यांचा निषेध करत मुल्ला यांच्याविरुद्ध घोषणाबाजी केली. तसेच या घटनेचा निषेध करून kapasi बाजारपेठ बंद करण्यात आली. घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली असून मुल्ला यांच्यावर कडक कार्यवाही करण्याचे आश्वासन घटनास्थळी येऊन सहाय्यक पोलीस उपअधीक्षक AB Pawar यांनी दिले. दरम्यान जमावाची मोठी गर्दी पाहून सेनापती kapasi येथे शाळेतील परिसरात अतिरिक्त पोलीस तुकडी मागवण्यात आली. दरम्यान संस्थेकडून संबंधित निसार मुल्ला या शिक्षकास त्यांच्या प्रवृत्तीबद्दल कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक AB Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, गोपनीय विभागाचे प्रशांत गोजारी तसेच सर्व स्टाफ करत आहेत.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच Newsshahi News network. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा Newsshahi News network. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.